नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सचिन तेंडुलकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. जन्मदिनांक 24 एप्रिल 1973. पहिला कसोटी सामना 15 नोव्हेंबर 1989. पहिला एकदिवसीय सामना 18 डिसेंबर 1989. शेवटचा कसोटी सामना 14 नोव्हेंबर 2013. शेवटचा एकदिवसीय सामना 18 मार्च 2012. एकदिवसीय शतके 49. एकदिवसीय सामन्यातील अर्धशतके 96. एकदिवसीय सामन्यातील धावा 18,426. कसोटी शतके 51. कसोटीमधील धावा 15,921. सचिन तेंडुलकरला भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. सर्वात कमी वयात भारतरत्न पुरस्काराने सन्मानित. सचिन तेंडुलकर यांना मिळालेले काही इतर सन्मान: अर्जुन पुरस्कार, महाराष्ट्र भूषण, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, पद्मविभूषण आणि पद्मश्री. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.